तिसा पाचा 150 कोटी महिन्याला झाले आणि 15 वर्षाला किती झाले? हा, अरे 150 कोटी महिन्याला झाले, 5 कोटी दिवसाला, 1820 कोटीचा निधी भिवंडीत येणार असं तुझ्या म्हणण्याप्रमाणे, असं ते बोलतात, मी नाही बोलत. माझ्या पत्रकार परिषदेचा आजचा विषय तो नाहीये, पण आता प्रश्न विचारला म्हणून सांगतो. मी पार्टीच्या मीटिंगमध्ये सांगितलं की स्वागत आहे, असं जर दिवसाला 5 कोटीचा निधी मिळत असेल तर कोणाला नको आहे? भिवंडीच्या विकासामध्ये कोणी योगदान देत असेल तर त्या माणसाचं स्वागत आहे. पण मला असं वाटतंय की जर भिवंडीत 5 कोटीचा येत असेल दिवसाला, मुरबाडमध्ये किती आहे? 50-100 तर यायलाच पाहिजे.
सर,
आपलं पोट भरल्याशिवाय बाकीच्याला आपली थोडीच आहे. आता माझी अडचण सांगतो, मी ही सगळी अपडेट द्यायला जातो ना, ते सगळी माहिती होती प्रोसिजर,
गुलदस्त्यात ठेवलं.
म्हणून मी जी क्लिप दाखवली ना की मुरबाडच्या रेल्वेला मी वाऱ्यावर सोडणार नाही.
नाही नाही सर, बरोबर आहे.
रेल्वे मंत्र्यांशी माझा सतत संपर्क आहे. याला टेक्निकल बाबी आहेत ना, आपण मुरबाडला पत्रकार परिषद घेऊ, त्याच्यामध्ये हे सांगू. आता त्याचा स्टेटस असा आहे बघा, त्याचा खर्च वाढत जाणार. पूर्वी लँड ऍक्विजिशन सकट 764 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. आता त्यांनी लोकसभेच्या प्रचारामध्ये सांगितलं की ही मुरबाडकरांना इकडे गाजरं वाटली, मुरबाडमध्ये रेल्वे मंजूरच नाही. नंतर स्वतःच त्यांनी मागणी केली की जमीन अधिग्रहणाला पैसे द्या. 2023 ला 19 ला काय बोलले, 23 ला की 19 ला हे मंजूर झालंय, त्याला आता जमीन अधिग्रहणासाठी पैसे द्या. मग मंजूरच नव्हता निवडणुकीच्या पूर्वी, मग जमीन अधिग्रहणाला पैसे कसे मागायला लागले? हे किती लोकांना तुम्ही फसवणार?
मुंबई
आता त्याचा स्टेटस असा आहे की याचे दरच निश्चित झाले. जमिनीचे दर हे अतिशय कमी आहेत. इथं खरेदी विक्री नसल्यामुळे रेडी रेकनरचे रेट हे कमी आहे. ते कमी असल्यामुळे मुरबाडच्या शेतकऱ्यांनी मला रेल्वे मंत्र्यांनी स्वतः सांगितलं की हा देशातला पहिला असा प्रोजेक्ट आहे, म्हणजे छोटा आहे, पण एक महिन्याच्या आत विना अडथळा सर्वे होणारा हा पहिला प्रोजेक्ट असं रेल्वे मंत्र्यांनी मला सांगितलं. आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांनी स्वखुशी कुठलाही अडथळा न करता मुरबाडकरांच्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून सहकार्य केलं, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचे दर हे चांगले यावे याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तेव्हाही करत होतो, आज ज्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं त्यांना वाऱ्यावर सोडणं बरोबर आहे का?
रेल्वेही झाली पाहिजे, त्यांनाही दोन पैसे चांगले मिळाले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये 50% पैसे राज्य सरकार देणार होते, 50% पैसे केंद्र सरकार देणार होतं. राज्य सरकारने पत्र दिलं जेव्हा मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि अर्थ खातं देवेंद्रजींकडे होतं, त्यावेळेला त्यांनी शपथ घेतल्याच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारचं मी पत्र दिलं. पण उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी 2.5 वर्ष पाठपुरावा केला, त्यांनी मला पत्र दिलं नाही. मग ते 2.5 वर्ष आपली फुकट गेली. 2.5 वर्षानंतर सरकार बदललं, देवेंद्रजी अर्थमंत्री झाल्यानंतर ते पत्र मी केंद्र सरकारला दिल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या प्रोसेसला सुरुवात झाली. आणि आपण सर्वांनी मी गणपती देताना सन्माननीय मोदीजींचा सन्मान करताना आपण फोटो पाहिला असेल. मला रेल्वे मंत्र्यांचा फोन आला की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल म्हणजे प्रशासकीय मान्यता आज मुरबाडच्या रेल्वेला दिली. त्यांनी असं सांगितल्यावर मी प्रधानमंत्र्यांना भेटून विशेषतः गणपतीची मूर्ती याच्यासाठी दिली की आमच्या मुरबाड रेल्वेची सगळी विघ्न आपल्यामुळे दूर झाली आणि म्हणून आज हे दिलं. त्यांना मी आपल्या नाना शंकरशेठ यांची माहिती सांगितली. त्यांनी दोन दोन वेळा मला विचारलं, कोणसी जगह आहे हो? मी 2 वेळा सांगितलं मुरबाड. यांनी ठाण्यापासून मुंबईपर्यंतची रेल्वे चालू होण्यासाठी आपलं योगदान दिलं, त्यांच्या गावाला रेल्वे नाही म्हणून त्यांनी 2 वेळा मला ते नाव विचारलं. असं तुम्हाला वाटतंय का मी निष्क्रिय असं? हा, निष्क्रिय असल्याची व्याख्या काय त्यांना विचारायला पाहिजे. लोकप्रतिनिधी निष्क्रिय असल्याची व्याख्या काय? अरे एवढं काम जे झालंय ना या लोकसभेमध्ये, एवढं काम कुठल्या लोकसभेत झाले का? कुठल्या लोकप्रतिनिधी केलंय? तुम्ही साक्षीदार आहात सुनील, असं काय करता? बघा असं आहे, होम प्लॅटफॉर्मचं काम जे सुरू आहे ते सुरूच आहे, मंजूर झालंय, आपण त्याचं उद्घाटन केलं, बरोबर. त्याच्यावरची जे डेक आहे त्या डेकचं काम सुरू आहे, डेकचं काम संपलं की त्याचं काम संपलेल. आता राहिला प्रश्न एक्सलेटरचा. आता जो तुमचा प्लॅटफॉर्म बंद आहे, मागच्या वेळेला मी तो ओपन करायला लावला, जोपर्यंत ते बंद करत नाही तोपर्यंत काम होत नाही असं त्यांचं तेव्हाही म्हणणं होतं. पण मी त्यांना मार्ग सांगितलं होता, म्हणून त्यांनी ते ओपन केलं. आता ते काम सुरू आहे. तर माझ्यापर्यंत कोणी विषय आणला नाही, आज पहिल्यांदा तो प्रश्न विचारला. पण मध्ये कोणीतरी एक बाईट दिली होती प्रवाशांनी, त्यांनी सांगितलं होतं की मागे असं बंद केलं होतं, ते कपिल पाटील साहेबांनी ते उघडून दिलं होतं, असं त्यांनी सांगितलं. जसं या माणसाने सांगितलं की अच्छा ते तसं आता प्रतिक्रिया सुरू झाल्यात ना लोकांच्या. आणि सगळे हास्यास्पद प्रश्न आणि हास्यास्पद पत्रकार परिषद. काय वराळ देवीच्या संदर्भात म्हणजे काय हे माहित आहे का?
सुशोभीकरणासाठी देणार होते.
मी मी सांगू का?
परंतु कोणत्याही प्रकारचा निधी आला नाही ना सुशोभीकरण.
तर मी सांगू का आपण कशासाठी मागणी केली होती माहिती आहे का? कोणाला तरी माहिती आहे का? कुठून मागणी केली होती माहिती आहे का? केंद्र सरकारची योजना आहे सरोवर संवर्धन, ह्याचा निधी कोणासाठी येतो माहिती आहे का? ज्या पाणी साठ्यामधून शहराला जर पाणी पुरवठा होत असेल तर त्याच्यासाठी तो निधी येतो. आणि म्हणून मी त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ऍड केल्या होत्या. आणि सन्माननीय भूपेंद्र यादवजी, एन्व्हायरमेंट मिनिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटचे, त्यांच्याशी माझ्या अनेक बैठका झाल्या.
माझ्याकडं म्हणजे
त्यांनी तत्वतः त्यांना मान्यता दिली. आपल्याकडे त्याची पत्र आहे, ते पत्र बघितली तर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल. त्यांनी सांगितलं मला, मी ऐकलं, साधं पत्र पण दिलं नाही. आता जे कॉन्क्रीटचा रस्ता झालाय वराळ तलावाला, ते कोणी केलाय? वराळ तलावाच्या भोवताली जे कॉन्क्रीटचा रस्ता झालाय कोणी केलाय? तुम्ही ताडालीच्या रेल्वे स्टेशन वरून इथपर्यंत येता, हा रस्ता कोणी केला? कॉन्क्रिटिंग. सगळ्या कॉन्क्रीटचे रस्ते मी केले, मी नाही सांगत. एक मुस्लिम बांधव त्यांनी MMRDतून माहिती आणली. मी थोडी बोलतो, मी बोललो वेगळं. आणि MMRDच्या माध्यमातून माहितीच्या अधिकारात एखाद्याने माहिती आणली आणि त्यांनी ती माहिती जनतेसमोर ठेवली. आणि चार चार वेळा सांगतो की मला कोणाची बाजू घ्यायची नाही, मला मी कुठल्या पक्षाचा नाही, मला समर्थन करायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. त्यांनी वस्तुस्थिती समोर आणले लोकांच्या, तुम्ही ते लिहा ना. बरं, हे सरोवर संवर्धनचं आहे ना, हे डोक्यात शिरायला 4 वर्ष जातील तर असं ना, याला कोणी नाकारत नाही. पण मी तुम्हाला सांगतो बघा, प्रधानमंत्री आदी आदर्श गाव योजनेमध्ये बरीचशी गावं शहापूर तालुक्यातली जी आदिवासी गाव आहे त्याचा समावेश आपण केला आणि त्याचा होलिस्टिक विकास म्हणजे संपूर्ण विकास हे करण्यासाठी अनेकदा आमच्या कलेक्टर ऑफिसला विवो आमच्या सगळ्या भेटत झाल्या. मधल्या काळामध्ये निवडणूक झाली, तुम्ही लोकांनी असा रिझल्ट आणला, त्याच्यामुळे ते राहिलं. पण आपण व्यक्तिगत पर्टिक्युलर काय सांगितलं, कुठला रस्ता राहिलाय तर आपल्याला निश्चितपणाने त्याच्यावर काम करायचं. 100% लोकांपर्यंत विकास कामं पोहोचलेली आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे फॅक्टर झाले त्या फॅक्टरच्यामुळे फक्त ह्याच लोकसभेमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये भाजपाला अपयश आलं. म्हणजे 23 जागा भाजपाच्या होत्या, त्या भाजपा 9 जागा होत्या. बरोबर. आपल्याकडे मुस्लिम फॅक्टर चालला, आपल्याकडे दलित फॅक्टर चालला, आपल्याकडे आदिवासी फॅक्टर चालला, आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याकडे कुणबी फॅक्टर पण चालला. बरोबर. त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणात तिकडे अपयश आलं. याच्यामध्ये विकासाच्या बाबतीत आपण कुठे कमी पडलो नाही आणि जनतेला मी केलेला विकास माहीत नाही असा एकही माणूस नाही. लोक आता बोलतात ना, आता लोक बोलतात ना, काय बोलतात ते मी सांगत नाही, खाजगी तुमच्याजवळ बोलत असतील. आता याच्यावर मी काय बोलणार, जनतेने बोललं पाहिजे. जनतेला माझ्या वतीने असं विचारा की तुम्ही अल्टरनेटिव्ह जे दिलेलं आहे ते बरोबर आहे का, योग्य आहे का, एवढं विचारा.